कुशल युवा राजकारणी, स्वच्छ प्रतिमा, अभ्यासू वृत्ती तसेच स्मित हास्य व्यक्तिमत्व, लेखक आणि धूर्त राजकारणी, अनेक विषयांचा त्यांचा व्यासंग उत्तम आहे. त्यांचे वडील गंगाधरराव फडणवीस हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आणि जनसंघात कार्यरत होते. या व्यतिरिक्त ते विधान परिषदेचे सदस्य देखील होते. वारसा हक्कानेच त्यांना राजकारणाचे आणि समाजसेवेचे बाळकडू मिळालं. हे सर्व असताना देखील देवेंद्र फडणवीस यांनी आपली राजकीय ताकद स्वबळावर निर्माण केली आहे. फडणवीस यांनी आपली राजकीय कारकीर्द राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून सुरू केली आहे आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमध्ये ते सामील झाले. त्यांनी नागपूरच्या रामनगर प्रभागातून त्यांची पहिली महापालिका निवडणूक जिंकली आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये वयाच्या बावीसव्या वर्षी सर्वात तरुण नगरसेवक म्हणून निवडून आले. दुसऱ्या टर्ममध्ये नगरसेवक झाल्यानंतर पाच मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव ते सहा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या कालावधीत पहिल्यांदा महापौर झाले. यावेळी त्यांचे वय सव्वीस वर्षे होते. त्यानंतर फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते चार फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव या कालावधीत महापौर पदाचा दुसरा टप्पा यशस्वी पूर्ण केला. इतक्या कमी वयात महापौर पदावर विराजमान होणारे ते नागपुरातील सर्वात तरुण महापौर ठरले. तर भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात तरुण महापौर होण्याचा मानही त्यांच्याच नावावर आहे. नगरसेवक आणि महापौर असताना देवेंद्रजींनी फक्त पदावर राहून राजकारण केले नाही, तर प्रत्यक्षात राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण केले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी विधानसभेत पहिल्यांदा आमदार म्हणून प्रवेश केला. नागपूरच्या पश्चिम नागपूर मतदारसंघातून ते निवडून गेले. त्याच वर्षी भाजप शिवसेनेचं सरकार जाऊन महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार अस्तित्वात आलं होतं. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते आजपर्यंत महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ते आमदार म्हणून आहेत. दोन हजार एक साली देवेंद्र फडणवीस यांची भारतीय जनता युवा मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली. दोन हजार दहाला भाजपच्या प्रदेश सरचिटणीस पदाची ही जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली. दोन हजार तेरामध्ये त्यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. खरं तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर गोपीनाथ मुंडे मुख्यमंत्री होणार अशी चर्चा होती. मात्र त्यांचं निधन झाल्याने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या आयुष्यात एक नवीन पर्व सुरू झालं. दोन हजार चौदामध्ये ते मुख्यमंत्री झाले. शरद पवार यांच्यानंतर सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून त्यांची नोंद घ्यावी लागेल. वयाच्या चौवेचाळीसव्या वर्षी ते मुख्यमंत्री झाले. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी यांच्या लाटेत देशात आणि महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झाले. सबका साथ सबका विकास या नाऱ्याखाली भाजपने त्यावेळेस लोकसभेमध्ये आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एन डी एला बहुमत मिळाले. महाराष्ट्रामध्ये भाजप शिवसेना यांचे सरकार स्थापन झाले आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. शिवसेना आणि भाजप यांचे येथूनच राजकीय मतभेद सुरू झाले. शिवसेना सत्तेत असून सुद्धा सरकारच्या विविध निर्णयाचा विरोध करत होती. त्यांच्या सामना या वृत्तपत्रातून अनेक वेळा अमित शहा, नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यावर टीका करण्यात आली होती. शिवसेना आणि भाजप हे अनेक वर्षे मित्रपक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये एकत्र निवडणूक लढवित होते.
महाराष्ट्राच्या निर्णयामध्ये शिवसेनेचा शब्दाला मान असे, परंतु बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे शिवसेनेला दुय्यम स्थानावर ढकलले गेले. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या कालावधीत अनेक दूरगामी परिणाम करणारी कामे केली. त्यांचे यामुळे भाजपमध्ये आणि महाराष्ट्रात राजकीय वजन खूप मोठ्या प्रमाणात वाढले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुका शिवसेना आणि भाजप एकत्र लढले. यामध्ये भाजपला एकशे चार जागा मिळाल्या, तर बहुमतासाठी त्यांना अजून काही जागेची गरज होती. पण मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये बिनसले. अशातच तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीसला सकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्याबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती आणि सर्वदूर खळबळ उडाली. ही देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय आयुष्यातली सगळ्यात मोठी घटना होती. अजित पवार यांचं हे बंड मोडून काढण्यात शरद पवारांना यश आलं आणि देवेंद्र फडणवीसांना ऐंशी तासातच राजीनामा द्यावा लागला. पुढे महाविकास आघाडीचे प्रयोग झाले. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन झाले. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीस पर्यंत महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी काम केले. या कालावधीत त्यांनी महाविकास आघाडीला जोरदार धारेवर धरले होते. सरकारच्या विविध धोरणावर त्यांनी आपल्या अनोख्या शैलीतून जोरदार टीका केली. पुन्हा दोन अडीच वर्षांनी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये बंडखोरी केली. जून दोन हजार बावीसमध्ये सुरत गुवाहाटी असा प्रवास करत त्यांनी महाराष्ट्रात येऊन सत्ता स्थापन केली आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. लागलीच अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडून पुन्हा देवेंद्र फडणवीस यांनाच मिठी मारली. एवढेच नाही तर पुन्हा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार एकत्र दिसले. या सर्वामागे फडणवीस यांचे चतुर राजकारण होते. देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्यासारख्या अनुभवी नेत्याला मात दिली. शरद पवार अजित पवार यांचे बंड मोडून काढतील असे बोलले जात होते, पण ते त्यांना यावेळेस शक्य झाले नाही, कारण देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना सत्तेत सामावून घेतले. सोबतच त्यांच्यासोबत बंडखोर आमदारांनाही मंत्रिमंडळात जागा दिली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या. मात्र भाजपला दोन हजार एकोणावीसमध्ये असलेल्या तेवीस जागा पुन्हा जिंकून आणण्यात अपयश आले. अठ्ठावीस जागा लढणाऱ्या भाजपला केवळ नऊ जागा मिळाल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदावरून मुक्त करण्याची विनंती दिल्लीतील पक्षश्रेष्ठीकडे केली. मात्र पक्षाने त्यांची मागणी फेटाळून लावत विधानसभा निवडणुकीसाठी त्यांच्यावरच विश्वास असल्याचे दाखवून दिले. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक या तिघांना मोठी अवघड गेली. पुढील सहा महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या. त्यासाठी तिघेही जोरदार तयारीला लागले. त्यांनी अनेक योजना आणल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यापैकी एक. अनेक समाज घटकांना त्यांनी आश्वासने दिलीत. यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झाला. दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्वात जास्त आमदार निवडून आणले.
दोन हजार एकोणावीसमध्ये एकशे चार आमदार भाजपचे होते. आता फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकशे बत्तीस आमदार निवडून आणून त्यांनी बहुमताच्या जवळ पोहोचले आहेत. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. देवेंद्र फडणवीस हे उत्तम लेखक आहेत. त्यांनी दोन हजार पाचमध्ये अर्थसंकल्प म्हणजे काय हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकात विधिमंडळात वापरल्या जाणाऱ्या अर्थसंकल्पाविषयीच्या संज्ञा आहेत. अर्थसंकल्पाची पुस्तके कशी वाचायची, त्यातून माहिती कशी पाहायची हे दिलेले आहे. यातून देवेंद्र फडणवीस यांची एक लोकप्रतिनिधी म्हणून तळमळ दिसून येते. या तळमळीतूनच त्यांनी हे पुस्तक लिहिले आहे. थांबूया या ठिकाणी, भेटूया पुढच्या वेळेस फक्त आपल्या चावडीवर. चर्चा प्रत्येक गोष्टीची होत असते आणि ते होत असते फक्त आपल्या चावडीवर. तुम्ही अजूनही आपल्या चावडीला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळेस फक्त आपल्या चावडीवर. धन्यवाद.